नमस्कार मित्रांनो, SHSA चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये तुम्ही पाहिलं असेल की खूप मोठ्या कंपन्यांचे IPO आले आहेत. काही लोकांनी त्यात गुंतवणूक करून छान नफा कमवला, तर काहींना तोटा झाला. मग नेमकं हे IPO म्हणजे काय, IPOमध्ये गुंतवणूक कशी करायची आणि आपल्यासाठी योग्य IPO कोणता हे कसे ओळखायचे, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याची एक एक पायरी समजून घेणार आहोत. प्रथम आपण IPO म्हणजे नेमकं काय ते पाहूया. IPOचा फुल फॉर्म आहे इनिशियल पब्लिक ऑफरिंग. जेव्हा एखादी कंपनी प्रथमच लोकांकडून पैसा गोळा करून शेअर मार्केटमध्ये येते, त्याला IPO असे म्हणतात. उदाहरणार्थ, जर एका कंपनीला मोठा विस्तार करायचा असेल, कंपनीवर असलेले कर्ज फेडायचे असेल किंवा नवीन एखादा प्रोजेक्ट सुरू करायचा असेल, तर ती कंपनी पब्लिककडून पैसे गोळा करण्यासाठी शेअर्स विकते. याला आपण IPO असे म्हणतो. आता आपण IPO कसे काम करते ते पाहूया. कंपनी आपले शेअर्स पब्लिकला ऑफर करते. सेबी म्हणजे Securities and Exchange Board of India या प्रक्रियेवर लक्ष ठेवते. IPOमध्ये कंपनी प्राइस बँड ठरवते, जसे की 100 ते 120. गुंतवणूकदारांनी या बँडमध्ये शेअर खरेदीसाठी अर्ज करायचा असतो. शेवटी अलॉटमेंट झाल्यावर ते शेअर्स तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये जमा होतात. अशा पद्धतीने IPO काम करते. आता आपण IPOमध्ये गुंतवणूक का करावी हे पाहूया. लिस्टिंग गेन मिळवण्यासाठी. अनेकदा IPO listing झाल्यावर पहिल्याच दिवशी शेअरची किंमत वाढते आणि आपल्याला चांगला नफा मिळतो. त्यानंतर लाँग टर्म ग्रोथसाठी. जर कंपनी चांगली असेल, मजबूत असेल, तर दीर्घकालीन गुंतवणुकीतून आपणाला मोठा फायदा होऊ शकतो. तिसरा आहे अर्ली एंट्री, म्हणजे कंपनीचा गुंतवणूकदार होण्याची सुरुवातीची संधी. म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेला कंपनी चालू झालेली आहे, तेव्हापासूनच आपल्याला अर्ली एंट्रीचा फायदा त्या कंपनीमध्ये होऊ शकतो. आता आपण पाहूयात की IPOमध्ये गुंतवणूक कशी करावी. सुरुवातीला डीमॅट व ट्रेडिंग अकाउंट उघडा. झिरोधा, ग्रो, अपस्टॉक्स, एंजल वन यासारख्या ब्रोकरकडे खाते असणे आवश्यक आहे. माझ्याकडे ग्रोचे डीमॅट अकाउंट असल्यामुळे मी आज तुम्हाला ग्रो या डीमॅट अकाउंटमधून IPOमध्ये गुंतवणूक कशी करावी हे दाखवणार आहे. प्रथमतः तुम्ही तुमच्या ग्रो या डीमॅट अकाउंटमध्ये एंट्री करा. पुढे गेल्यानंतर अशी स्क्रीन तुमच्या समोर येईल.
खाली तुम्ही स्क्रोल करत गेला की प्रोडक्ट अँड टूल्स या ऑप्शनमध्ये तुम्हाला IPOचा ऑप्शन दिसून येईल. पुढे गेल्यानंतर तुम्हाला आत्ता चालू IPO किती आहेत ते दिसतात. तुम्ही अप्लाय किती IPOला केला हे सुद्धा दिसते. तसेच क्लोज झालेले IPO सुद्धा तुम्हाला येथे दिसतात. तर आज आपण तुमच्या फक्त माहितीसाठी GK energy या IPOला अप्लाय करणार आहोत. हे फक्त मी तुम्हाला तुमच्या अभ्यासासाठी, तुमच्या माहितीसाठी करून दाखवत आहे. कोणतीही रिकमेंडेशन माझ्याकडून तुम्हाला नाही. अप्लाय या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढील स्क्रीन दिसते. त्यामध्ये अप्लाय ॲज रेग्युलर आणि हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल असे दोन ऑप्शन तुम्हाला दिसतात. तेथे रेग्युलर या ऑप्शनवरती क्लिक करा. जर तुम्ही रेग्युलर या ऑप्शनवरती क्लिक केला तर तुम्हाला 15,000 ते 2 लाखापर्यंत अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करता येते. जर तुम्ही ॲप्लाय इंडिव्हिज्युअल केला तर तुम्हाला 2 लाखापासून ते 5 लाखापर्यंत अमाऊंट गुंतवता येते. सुरुवात करतानाच तुम्ही जास्त अमाऊंट न लावता लहान अमाऊंटपासून सुरुवात करा. म्हणजेच आज आपण ॲप्लाय ॲज रेग्युलर म्हणजेच 15,000 या एक लॉटचा IPO आपण घेणार आहोत. पुढे तुम्हाला लॉट साईज दिलेली आहे. येथे 98 शेअर्सचा एक लॉट तुम्हाला समोर दिसेल. असे तुम्हाला 30 लॉटपर्यंत गुंतवता येते. लॉट साईज फायनल केल्यानंतर बीड प्राईजकडे आपण वळायचे आहे. 145 ते 153 ही तुमची बीड प्राईज असेल. ॲट कट ऑफ प्राईजला तुम्ही क्लिक करा, म्हणजे 153 रुपयाने आपण IPOमध्ये गुंतवणूक करायची आहे. जर कट ऑफ प्राईज म्हणजे जास्तीत जास्त प्राईज जर तुम्ही घेतली नाही तर IPOमध्ये जास्त लोकांनी ज्यावेळी गुंतवणूक करतील त्यावेळी तुम्हाला तो IPO मिळण्याची शक्यता कमी असेल. जर तुम्ही कट ऑफ प्राईजने IPO घेतला तर तुम्हाला जास्तीत जास्त शक्यता IPO मिळण्याची राहते. कट ऑफ प्राईज सेट केल्यानंतर तुम्ही तुमचा UPI ID टाकून ॲप्लाय या बटनावरती क्लिक करा. ॲप्लाय केल्यानंतर IPO applied, sending application to exchange असा तुम्हाला मेसेज येईल. त्याच्याच खाली तुम्हाला तुमचे ॲप्लिकेशन डिटेल्ससुद्धा दिसतात. तुम्हाला थोड्या वेळाने तसा मेसेजसुद्धा तुमच्या मोबाईलला येईल व तुमच्या UPI IDमधून जेवढी रक्कमसाठी तुम्ही IPO घेतलेला आहे तेवढी रक्कम ब्लॉक केली जाईल. दुसऱ्या दिवशी तुम्हाला IPO autopay लिमिटचा मेसेज दिसेल. तुमची बँकेतून रक्कम जाण्यासाठी तुम्ही ॲप्रूव्ह करणे खूप गरजेचे असते. ॲप्रूव्ह केल्यानंतरच तुमची रक्कम बँकेतून ॲटोपे होईल. ॲप्रूव्ह केल्यानंतर "Waiting for UPI request confirmation" असा मेसेज तुम्हाला दिसेल. यानंतर "Awaiting application approved by exchange" असा मेसेज तुम्हाला दिसेल. 2 दिवसानंतर तुम्ही ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये जाऊन चेक अलॉटमेंट स्टेटस चेक करू शकता.
चेक अलॉटमेंट स्टेटसमध्ये गेल्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये तुम्ही तुमच्या कंपनीचे नाव व पॅन नंबर एंटर करायचे आहे. सिलेक्ट कंपनीमध्ये गेल्यानंतर तेथे तुम्हाला तुमच्या कंपनीचा IPO, तुम्ही कोणत्या कंपनीचा IPO घेणार आहात ते नाव सिलेक्ट करा. नाव सिलेक्ट केल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करा. अशा पद्धतीने तुम्हाला समोर स्क्रीन दिसेल. जर तुम्हाला IPO allotment मिळाला असेल तर सिक्युरिटीज अलॉटेडमध्ये वरील शेअर्स व अमाऊंट ॲडजस्टेडमध्ये तुमची रक्कम तुम्हाला दिसेल. जर तुम्हाला IPO मिळाला नसेल तर तुमची रक्कम अनब्लॉक म्हणजेच परत बँकेत गेलेल्याचा मेसेज तुम्हाला 2 दिवसानंतर लगेच येतो. जर जास्त लोकांनी IPOसाठी अप्लाय केला असेल तर तुम्हाला लकी ड्रॉ पद्धतीने अलॉटमेंट काढले जाते. त्यामध्ये तुम्हाला मिळेल का नाही हे सांगता येत नाही. पण जर कमी लोकांनी जर IPOसाठी अप्लाय केला असेल तर तुम्हाला तो IPO लगेच मिळून जातो. आपण पाहिले की ग्रो या ॲपमधून IPO कसा घ्यावा. आता आपण पाहूया की IPO निवडताना कोणती काळजी घ्यावी. IPO घेत असताना पुढील काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. कंपनीची फायनान्शियल रिपोर्ट वाचा. प्रमोटरचा ट्रॅक रेकॉर्ड बघा. जर प्रमोटरने अगोदर कुठे घोळ केला असेल, काहीतरी त्याच्यावर कंप्लेंट असतील तर त्या बघा. कंपनी कोणत्या इंडस्ट्रीमध्ये आहे हे लक्षात घ्या. ओव्हर हाईप्ड IPO टाळा. फक्त लिस्टिंग गेनसाठी धावाधाव करू नका. तज्ज्ञांचे रिव्ह्यू बघा. ग्रे मार्केट प्रीमियम म्हणजेच GMP तपासा. आता आपण IPOमधून होणारे धोके पाहूया. IPO नेहमी नफा देतोच असे नाही. बऱ्याच वेळा आपल्याला त्यामधून नुकसान होण्याची सुद्धा शक्यता असते. कधी लिस्टिंग प्राईज इश्यू प्राईजपेक्षा कमीही असते. शॉर्ट टर्ममध्ये तोटा होऊ शकतो. लाँग टर्मसाठी नेहमी मजबूत कंपनी निवडा. तर मित्रांनो, IPO म्हणजे काय, त्यामध्ये गुंतवणूक कशी करावी, ग्रो या ॲपमधून आपण IPOमध्ये गुंतवणूक करून दाखवलेली आहे. कोणत्या गोष्टी IPO घेताना लक्षात ठेवाव्यात हे तुम्हाला आता नक्कीच कळलं असेल. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अजून फायदेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.